हे बघा गाईस, कुठं आले मी बघा, मॉलमध्ये आले. मॉलमध्ये बघू शकताय तुम्ही. अरे कसं भारी आहे, भारी आहे, मस्त. छान आहे बघा हे. कसं वाटतंय बघा. इकडं पण दाजी घ्यायलेत सामान आता. बघा कसं मॉल आहे, मग मस्त मस्त. चांगलं आहे का नाही बघा. सामान घ्यायला आले ना, किराणा मस्त.
असं व्हायला तर
सामान घेतलं की मग जायचंय आता घरी. मग घरी गेल्यास तुम्हाला एक आपण शॉप.
ते लसूण मागाचं एक घे ना.
दाजी गेले तिकडं घरी म्हणून आणायला.
तुला पाहिजे.
बरोबर येतं बघा. इथं हळद मीठ घेतलं इथलं दाजीनं एक पाकिट हे सगळं. एव्हरेस्ट मसाला वगैरे आणि मसाल्याचे घेतलंय सगळं बघा. मॅगी पण घेतलेली आहे आता. मॅगी घेते मी. हे बघा, एक मॅगी घेतली मी. याला असंच करावं लागतं कुठं घेतली बघा. कशी गर्दी आहे बघा. बघा गाईस, हे बघा, छान वाटतं का नाही मॉलमध्ये आलेलं?
एकच.
हे बघा दाजी, दाजी तोंड खाली करते, त्यांना दिसत नाही, त्यांना आवडत नाही कॅमेरा पुढे यायला, म्हणून ते लाजत येत नाही. चला मग आता साबणी घेऊ आपण, तेल राहिले बाकी.
काय घ्यायचं राहिले का?
कसं वाटलं तर सांगा.
चल मग नाही.
आता साबणी घेते बघा मी आता, बघू शकते. साबणी घेते बघा, हे बघा. रिन घेते, रिन आणि सर्फ एक्सेल एक घेते, दोन घेते, पण आता माझ्या हातात कॅमेरा आहे ना, त्याच्यामुळे जमत नाही. एक दाखवते तुम्हाला.
दोन घ्यायचे एकच.
हां, सर्फ एक्सेल घेते आता, तिकडे चालले बघा. हे बघ, सर्फ एक्सेल बघू आपण. 1 किलोच, अर्धा किलोच आहे हा. बघू शकता, हे बघा. घेते ताजी आहे बघा.
1 किलो.
काय का मस्त आहे ना मॉल, छान आहे बघा. कमेंटमध्ये सांगा कसा वाटलाय तर. अजून दाखवते तुम्हाला मी परत तिकडे गेलस पलीकडे.
चला चला, वडा वडा वडा. बघा कसं वाटलं ते परत सांगा मला कमेंटमध्ये. सबस्क्राईब करायला विसरू नका, पटापट सबस्क्राईब. तेल घेते आता, तेल घ्यायला झालंय. तेल घ्या तिकडं. हे घेते एक. हे बघा घेतलं. बघू शकताय तुम्ही, म्हणताना काय फिरती बाई नुसती. घेतलंय सामान, महिन्याचं घ्यावं लागतं ना. आता दाजी तेल घ्यायला लागले बघा. आता तेल घेते त्याचं.
45.
तो हात गळाला. चला मग गाईस, बाय बाय. मी नंतर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला विसरू नका सबस्क्राईब करायला. मोठ्यानं बोलू शकत नाही मी आता.
बरं, हे सनीचे.